ह्या संदीपच्या बहिणीने आम्हाला भारी वांगे दिलेत घरचे गावरान. हिरव्या मिरची काढ मिरची बघू कसली. कढीपत्ता आहे काय?
हम्म.
बाबू. डेंजरच काम आहे भाऊ. की काढ ना हे मिरची तर बघू दे. एक नंबर. आम्ही काय वांग्याच्या बाहेर येत नाही बहुतेक. कुणी
मी मी भाजी करून ठेवली होती तुम्हाला तुम्हाला वांगे खायचे हे झाले दोघांना.
कोणाला?
तुम्हाला वांग भाज.
तेव्हा काही म्हणेन. आज तर काय चपात्याच चालू आहे. चपात्या काय खाऊ वाटत नाहीत. कधीतरी.
गरम गरम खाऊ वाटते चपाती. गार झाल्यावर नाही खाऊ वाटत.
बस डोकं धरून.
बघा माझी चपाती किती फुगली.
बस डोकं धरून बस.
भूक लागली.
हे बघा.
अरे आता पोहे खाल्ले त्याने. फुगली का?
काय ते पोह्याने जास्त भूक लागली.
हा, भारी फुगली. होय.
हम्म.
अशा चपात्या फुगल्या पाहिजेत. मेसला कशा असतात माहिती एकदा पलटी आणली की लगेच. आणि दुपारचे किती वाजलेत बघ बरं आता. कन्सिडर कर अंदाज. तीन वाजता आमच्या चपात्या झाल्यात.
गरम गरम खायचं.
का? का?
पीठ मळून ठेवलेलं दोन तास झाले मी तुमची वाट बघते. तुमचं अजून हम्म, हे नाही दोघांचं.
असं का?
डेट काढू का याची?
आता एवढं एवढं हां?
डेट काढायची का याची?
काय होईन त्याने?
कशाला?
तुम्हाला ठेसा कराय ठेसा कराय.
कशासाठी? काय काम नाही? हां? काय काम नाही मग रेट कर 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 कर.
नको ना.
मग काढू बघा मिरच्या सुकत असतात.
हम्म.
वांगे कसले पण आहे ना? भारी.
पसारा घालून बसले का तुम्ही दोघं?
छान येतो.
ही वांग्याची भाजी. आम्ही काय वांग्याच्या पुढं जा.
ती वांग्याची भाजी नाही होती
मग काय? काय ते?
बटाट्याची भाजी.
काय आहे? बघू सागर बरं झालं. हम्म, बटाट्याची भाजी.
बटाटे.
म्हणलं वांग्याच्या पुढे येतोय की नाही आम्ही काय
दोन दिवस खाता ना तुम्ही दोघं एवढी.
आणि तू कशाला आहे?
तुझ्या भरोशावर केलेली ती.
नाही मग काय मी काय काळा कोण आलो काय?
काळातून?
हम्म.
तुझ्याकडे बघून तर काळ वाटल्यासारखं वाटत एवढा तू काळातून आल्यासारखं भूक लागली.
आहे
आत्ता पोहे खाल्ल्याला सांगा किती वेळ झाला सांग बरं.
अर्धा झालं ना.
अर्धा तासात जिरलं का तुझं?
नाही भूक लागली उलट त्यांची जास्त मला.
खाऊन
त्याचा जठराग्नी प्रदीप झाला.
खाऊ खाऊन राहिले त्याला शब्द काय तरी.
हा बरं खाऊन चपाती.
जेव्हा तुम्ही अर्धा अर्धी चपाती खा मी दुसरी.
कोण? माझी तर होऊन दे मला तर ते ते म्हण.
नाही नाही सुरू करा ना तुम्ही दोघं.
देतो ना थोडं तुम्हाला.
नको नको. तो तेव्हाच खायला लागला तसं ते. मी आम्ही लहानपणी असताना असं खायचो चहात बुडून. चहा तर खाल्ला नाही पाहिजे. हो वांग. थोडासा वांग.
तुम्हाला भाजायचं वांग?
नाही. मला खायचंय ती काय?
बटाटा.
बटाटा खाईन मी.
मी भेंडी करणार होते पण म्हणलं तुम्हाला सुकी भाजी आवडत नाही तर.
मग माझं जेवणच मग तर बागलंच नसतं माझं आता.
ते गॅसचा आवाज येतोय खोडाचा कुठं तरी.
अहो ते कमी केलेलं आवाज येतो. जेवा जेवा.
पहिलं सिटींनी कसं करीत असते सागर ज्यावेळेस गॅस नसेल त्यावेळेस? काय असायचं बरं?
टेरेसवर चुली असते सगळ्यांची.
असते ना?
काय नाही.
चुली नसते रे तिथलं रॉकेलचं असन स्टोव असेल.
हा.
हम्म.
हां?
हम्म.
मला आठवतंय बघ मी स्टोवरती रॉकेल भेटत असेल. काय गोल चपाती बस बस बस. ही कुठं कला शिकलेली आहेत मॅडम तुम्ही?
हम्म.
गालाला त्याला इकडे बघू. गालाला पांढरा लावून.